नमस्कार, आज आपण आलेलो आहे आळंदी म्हातोबा या गावातील मंदिरांची सफर करण्यासाठी आज आलेलो आहे. या गावामध्ये आपणाला पाच ते सहा मंदिरे आहेत, प्राचीन मंदिरे व त्याचसोबत आपणाला विरगळीसुद्धा पाहण्यास भेटत आहे. तर चला आपण या गावामधील सफर चालू करू. या गावामध्ये आल्यानंतर प्रथमतः आपणाला महादेवाचे मंदिर लागते, जे आपण कुंजीरवाडीवरून आल्यानंतर डाव्या हाताला आहे. तसेच ते मंदिर पाहून झाल्यानंतर मंदिराच्या बाहेर आपणाला विरगळ आहे, तीन विरगळ आहेत, त्याही आपण व्हिडिओमध्ये दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तसेच त्या मंदिरामध्ये आपणाला जे मंदिराचा गर्भगृह आहे त्या त्याला पूर्णतः विरगळींनी मन बांधकाम केलेले आहे. अशा या अद्भुत आणि वेगळ्या अशा मंदिराचे सुद्धा आपण सफर करणार आहे. ते पाहून झाल्यानंतर आपण गावातील मंदिरांची सुरुवात करतो. प्रथमतः आपणाला मारुतीचे दर्शन होते व मारुतीच्या मंदिराच्या मागे आपणाला मरीआईचे मंदिर लागते, तेही आपण पाहावे. व मारुतीच्या मंदिरामध्ये आपणाला गजपट्टी किंवा गणेशपट्टी बोलतो आपण, ती खूपच सुंदर अशी आहे व ती जी गणेशपट्टी आहे ती फार कमी ठिकाणी पाहण्यास भेटत आहे. अशी ही अद्भुत आणि वेगळ्या प्रकारची गणेशपट्टी आपणाला या मंदिरामध्ये पाहण्यास भेटते. तसेच ते पाहून झाल्यानंतर आपण हनुमानरायाचे दर्शन घेऊन पुढील भटकंतीला जातो. त्यावेळेस आपणाला एक जवळकरांचा वाडा लागतो. वाडाही खूप जुना आहे आणि वाडा पाहून झाल्यानंतर आपण येतो ते विठ्ठल मंदिरामध्ये. विठ्ठल मंदिरामध्ये आपणाला खूपच चारीबाजूनी तटबंदीयुक्त असणारा हा मगन मंदिराचा परिसर पाहण्यास भेटतो. ते मंदिर पाहून झाल्यानंतर आपण पुढील मंदिरापाशी येतो, लक्ष्मीनारायण मंदिर. हे मंदिर अतिशय व्यवस्थित आहे व याचा नव्याने जीर्णोद्धारसुद्धा करण्यात आलेला आहे. या मंदिरामध्ये हनुमानाची जी मूर्ती आहे ती खूपच सुंदर व सुरेख आहे. त्याच्या बाजूला एक जुन्या काळातील विहीर आहे, ज्या काळी मोठेने पाणी काढत होतो तशी सिस्टीम आजसुद्धा येथे आहे, तीही आपणाला पाहण्यास भेटते. त्या विहिरीतील पाण्याची क्षमता एकोणीसशे एकोणनव्वद सालापासून आपणाला इथे घेतलेली आहे अशी माहिती आपणाला इथे मिळते. व हे पाहून झाल्यानंतर आपण पोहोचतो ते म्हसोबा मंदिरामध्ये. गावाचं ग्रामदैवत आहे म्हसोबा देवस्थान. हे देवस्थान गावाच्या मध्यभागी आहे, त्याच्यामुळे आपणाला कुठून येण्यास सहज शक्य होते. आपण मा म्हसोबाचे मंदिर पाहून झाल्यानंतर त्याच्याच बाजूला महादेवाचे मंदिर आहे व त्या महादेवाच्या मंदिराचे खास वैशिष्ट्य म्हणजे तेथे एक नंदी आहे आणि तो नंदी असा आहे. त्याच्या पायामध्ये आपणाला पिंड पाहण्यास भेटते व ती मी आजपर्यंत कुठेही पाहिलेली नाही. तर आपण चला आपण सफर चालू करूया. आपण प्रथमतः येतो मागाशी सांगितल्याप्रमाणे पहिले महादेव मंदिर पाहण्यासाठी व या मंदिरामध्ये खास वैशिष्ट्य म्हणजे आपणाला येथे विरगळ पाहण्यास भेटते, तीही मी तुम्हाला दाखवणार आहे. आता आपण गर्भगृहामध्ये जाऊन महादेवाच्या महादेवाला नमस्कार करून आपण पुढील प्रवास चालू करू. आत आल्यानंतर आपणाला ही अशी पिंड पाहण्यास भेटते. ती पाहून झाल्यानंतर आपण विरगळींपाशी येतो. अतिशय व्यवस्थित प्रमाणे या मंदिरात गावकऱ्यांनी व्यवस्थित त्याची केलेली आहे. त्याच्यामुळे आपणाला या विरगळींमध्ये पाहण्यासाठी अतिशय चांगल्या प्रमाणे व्यवस्थित आजसुद्धा राखून ठेवलेली आहे. ही विरगळ पाहून झाल्यानंतर आपण येतो गावातील हनुमान मंदिरापाशी व त्या हनुमान मंदिरातील ही जी गणेशपट्टी आहे ही खूपच रेखीव आणि आजपर्यंत मी कुठेही न पाहण्यात आलेली अशी ही गणेशपट्टी आहे. आज जाऊन मारुतीरायाचे दर्शन घेऊन आपण पुढील प्रवासाला निघतो व पुढील आपण या म्हातोबाच्या मंदिरापाशी पोहोचतो. हे मंदिर गावाचे ग्रामदैवत असल्यामुळे आपणाला या मंदिरामध्ये खूप ऐशपेश व व्यवस्थित अशी रचना केलेली पाहण्यास भेटते. नवरात्राचा दिवस चालू आहे, त्याच्यामुळे आपणाला इथे खूप साऱ्या पणत्या लावलेल्या पाहण्यास भेटत आहे व मंदिरातील म्हसोबा देवस्थानचे दर्शन घेऊ व मंदिरातील आजूबाजूचा परिसर पाहून पुढील प्रवासाला निघू. हे पाहू शकतोय आपण म्हसोबा आणि जोगेश्वरी देवीची मूर्ती अतिशय मन प्रसन्न करणारी ही मूर्ती आहे व आपणाला नवीन ऊर्जा मिळते यापासून. व ही मूर्ती पाहून झाल्यानंतर आपण आता पुढील दर्शनाला जाऊ. अनेक देवदेवतांच्या मूर्त्या ठेवलेल्या आहेत म्हसोबा देवस्थानमध्ये. खूपच व्यवस्थित आणि अतिशय चांगल्या प्रकारे ग्रामस्थांनी या मंदिराची देखरेख केलेली आहे व बाहेर बाजूस तांदळा स्वरूपात अशा मूर्त्या ठेवण्यात आलेल्या आहे. समोरच्या बाजूस आपणाला नागदेवतेचे एक मंदिर पाहण्यास भेटते. त्यातील मूर्ती ही खूपच सुंदर आहे. ही पाहू शकतो आपण समोर. आणि मंदिराच्या बाहेरील बाजूस पाहिल्यानंतर अतिशय व्यवस्थित हे मंदिर आहे. ते पाहून झाल्यानंतर आपण मंदिरात ही गणेशपट्टी आहे ही सुद्धा मी कुठेही न पाहण्यात आलेली आहे. हे पाहून झाल्यानंतर आपण थेट मठावरील मंदिरात येऊन पोहोचतो. मगाशी सांगितल्याप्रमाणे तुम्हाला येथील या नंदीची अद्भुत आणि आजपर्यंत मी कुठेही न पाहण्यात आलेली ही नंदीची मूर्ती आहे. पाहू शकतोय आपण नंदीच्या पायामध्ये आपणाला पिंड पाहण्यास भेटत आहे व पिंडेच्या बाजूला नागाचे चित्र काढण्यात आलेले आहे. अशी ही आजपर्यंत कुठेही न पाहण्यात आलेली मूर्ती मी आज या गावामध्ये पाहिली व मी स्वतःला भाग्यवान समजतो, कारण अशा प्रकारची मूर्ती आजपर्यंत मला कुठेही पाहण्यात आलेली नाही. व समोर जे दिसत आहे हेच ते मंदिर आहे. या ठिकाणी समोर ज्या दिसणाऱ्या आहेत त्या दोन समाधी आहेत. या समाध्या कोणाच्या आहेत किंवा कधीच आहेत हे सांगू शकत नाही. जर कोणाला माहिती असेल तर अवश्य सांगावे. अशा या गावातील आजची सफर आपली या ठिकाणी संपत आहे. आता आपण मंदिरात जाऊन महादेवाचे दर्शन घेऊ. त्याच्या अगोदर आपण पाहू शकतोय ही एक विरगळ आणि नागगळ आपणाला पाहण्यास भेटत आहे. ती पाहून झाल्यानंतर मंदिरामध्ये जाऊन आपण दर्शन घेऊया व ते पाहून झाल्यानंतर आपण आजची सफर येथे थांबूया. आत आल्यानंतर आपणाला अतिशय सुंदर अशी मूर्ती पाहण्यास भेटत आहे. तसेच या ठिकाणी महादेवाची मूर्ती व आपणाला गणेश आणि हनुमानाची मूर्तीसुद्धा पाहण्यास भेटत आहे. तर आमचा हा आजचा alandimhatobachi या गावाचा आणि त्या गावातील मंदिरांचा जो व्हिडिओ आम्ही बनवला आहे तो तुम्हाला कसा वाटला ते आम्हाला जरूर कळवा. व यासोबतच आपणाला गावामध्ये लक्ष्मीनारायण मंदिर आहे ते सुद्धा पाहण्यास भेटते. विठ्ठल रुक्मिणी मंदिर आहे, असे लहानसहान मंदिरेसुद्धा आपणाला पाहण्यास भेटत आहे. अशा या एक दिवसाच्या सफरमध्ये आपणाला भेटत आहे पाहण्यासाठी. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.